परमेश्वरा, सोमवारा तुमची कहाणी ऐका. आटपाट नगरात मोठा शिवभक्त राजा होता. त्याच्या मनात आलं, आपल्या महादेवाचा गाभारा दुधानं भरावा, पण हे कसं घडेल याबद्दल त्याला चिंता पडली. प्रधानानं युक्ती सांगितली. दवंडी पिटवली. गावातल्या सर्व माणसांनी आपल्या घरचं सगळं दूध घेऊन दर सोमवारी महादेवाच्या देवळी पूजेला यावं. राजाची आज्ञा. सर्व माणसांनी घाबरून घरात दूध ठेवलं नाही, वासरांना पाजलं नाही, मुलांना दिलं नाही. सगळं दूध देवळात नेलं. गावचं दूध गाभाऱ्यात पडलं तरी देवाचा गाभारा भरला नाही. पण दुपारी चमत्कार झाला. एका म्हातारीनं घरचं कामकाज आटोपलं, मुलाबाळांना खाऊ घातलं, लेकीसुनांना न्हाऊ घातलं, गाई वासरांना चारा घातला, त्यांचा आत्मा शांत केला. आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून गंध, फूल, अक्षदा, बेल आणि खुलभर दूध घेऊन देवळात आली. मनोभावे पूजा केली. थोडं दूध नैवेद्याला ठेवलं. देवाची प्रार्थना केली, जय शंभो महादेवा, राजानं पुष्कळ दूध तुझ्या गाभाऱ्यात घातलं, पण तुझा गाभारा भरला नाही. माझ्या खुलभर दुधानं भरणार नाही, पण मी भक्तिभावाने अर्पण करते, असं म्हणून राहिलेलं दूध गाभारी अर्पण केलं व घरी निघाली. इकडे चमत्कार झाला. म्हातारी परतल्यावर गाभारा भरून गेला. हे गुरवानं पाहिलं, राजाला कळवलं, परंतु काही केल्या पत्ता लागेना. दुसऱ्या सोमवारी राजानं शिपाई देवळात बसविले, तरीही शोध लागला नाही. चमत्कारही असाच झाला. तिसऱ्या सोमवारी राजा बसला. म्हातारीच्या वेळेस गाभारा भरला. राजानं म्हातारीला विचारलं. अभय देताच तिनं कारण सांगितलं. तुझ्या आज्ञेनं काय झालं? वासरांचे, मुलांचे आत्मे तळमळले. मोठ्या माणसांचे हाय हाय माथी आले. हे देवाला आवडत नाही म्हणून गाभारा भरत नाही. यावर काय युक्ती करावी? मुलावासरांना दूध पाजावं. घरोघरी सगळ्यांनी आनंद करावा. देवाला भक्तीनं पंचामृतानं स्नान घालावं. दुधाचा नैवेद्य दाखवावा, म्हणजेच देवाचा गाभारा भरेल. देव संतुष्ट होईल. राजाला गावात दवंडी पिटवली. चौथ्या सोमवारी राजानं पूजा केली. मुलाबाळांना, गाई वासरांना दूध ठेवलं. उरलेलं दूध देवाला वाहिलं. हात जोडून प्रार्थना केली. डोळे उघडून पाहताच तो देवाचा गाभारा भरून आला. राजाला आनंद झाला. म्हातारीला इनाम दिला. लेकीसुना घेऊन म्हातारी मोठ्या सुखासमाधानानं नांदू लागली. तसं तुम्ही आम्ही नांदू. ही साठा उत्तराची कहाणी पाच उत्तरी सुपू संपूर्ण. हर हर महादेव.